सदाशिव पेठेत राहणारे विजय ढुमे आणि अजय ढुमे या बंधूंनी आपल्या घरच्या गणपतीसमोर उज्जैन येथील महाकाल हा देखावा साकारला आहे. सदाशिव पेठेत राहणारे अजय आणि विजय ढुमे यांनी नोकरी सांभाळत महिनाभर मेहनत घेऊन हा देखावा साकारलाय. यासाठी थर्माकोलचा वापर करण्यात आलाय. उज्जैन येथील महाकाल मंदिर प्रसिद्धीच्या झोतात आहे. याशिवाय दोन्ही बंधू शंकर महादेवाचे निस्सीम भक्त आहेत. दरवर्षी हे कुटुंब आपल्या घरच्या गणपतीसाठी उत्तमोत्तम देखावे करत असतात.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरी परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणकी नूपुरे शरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मा पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, करसोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता वाटपाहे सदना, संकटची पावावे निर्माणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गोविंद संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरधीश्वर देता रक्षण घेऊनी. जय देवी जय देव. बोली मोती पाता जैसे नाही, वारी शमले परंतु न बोले काय. वारी वायुचा पडलो प्रवारी, दे तू भक्ता लागी दे तू दासा लागी पावलो बाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दक्षासुरमर्दिनी, सुरधीश्वर देता रक्षण घेऊनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निवासा, देशापासून सोडी वृक्षापासून सोडी सोडी गोपाशा, अंबे दुर्वाजून सोनपुरी राशा, नरंत लिंताला पदपंत क्लेशा. जय देवी जय देवी.